अकोल्यात उष्णतेचा पारा वाढत असतानाच एका विचित्र घटनेने सर्वांना थक्क केले आहे. अकोला शहराजवळील लोणाग्रा गावाजवळील एका शेततळ्यात एकाच वेळी 5 वेगवेगळ्या जातीचे साप आढळून आले. अकोला जिल्ह्यातील सर्पमित्र सूरज इंगळे आणि सहकारी मित्र शुभम कुलकर्णी यांना याबाबत माहिती मिळाल्यावर ते तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी कुशलतेने हे 5 साप पकडून निसर्गाच्या सानिध्यात सुरक्षितरित्या सोडून दिले. पकडलेल्या सापांमध्ये नाग, मन्यार, काळतोंड्या, गवत्या साप आणि डुरक्या घोणस यांचा समावेश होता. यापैकी नाग आणि मन्यार हे विषारी साप आहेत. सर्पमित्र सूरज इंगळे यांनी सांगितले की उष्णतेमुळे पाण्याच्या शोधात वन्यजीव वस्तीच्या जवळ येत आहेत. नागरिकांनी सापांना त्रास देऊ नये आणि त्यांना पाहिल्यास त्वरित सर्पमित्रांना कळवावे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र सर्पमित्रांनी त्वरित कारवाई करून सापांना सुरक्षित ठिकाणी सोडून दिल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. अकोला जिल्ह्यात सापांच्या हल्ल्याच्या अनेक घटना घडत आहेत. नागरिकांनी सापांपासून सावधगिरी बाळगणे आणि त्यांना त्रास देऊ नये असे आवाहन सर्पमित्रांनी केले आहे. या बातमीमुळे अकोला जिल्ह्यातील नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण होण्यास मदत होईल आणि सापांच्या हल्ल्यापासून बचाव कसा करावा याबाबत माहिती मिळेल.